सोमवार दिनांक पाच जून रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नाट्यमंदिरात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या योजनेची आढावा बैठक घेण्यात आली. त्यात ग्रामीण भागातील जनतेला वर्षभर पिण्याचे पाणी मुबलक मिळावे यासाठी शासनाने जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचा समावेश केला आहे. त्यामुळे स्थानिक विहीर अथवा तलावांपेक्षा बारामाही पाणी उपलब्ध असेल असेच पाण्याचे स्रोत उद्भव निवडावे अशा सूचना आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
दुसंगवाडी येथे जलकुंभ बांधून आठ ते दहा महिने उलटले तरी अधिकारी गावात फिरकले नसल्याची तक्रार येथील सरपंचांनी केली. त्यावर जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनांचे कामे अतिशय दर्जेदार व योग्य पद्धतीने झाली पाहिजे. अधिकाऱ्यांनी केवळ ठेकेदारांसोबत फिरण्यापेक्षा संबंधित गावांमध्ये जाऊन सरपंच व ग्रामसेवक यांच्यासोबत योजनांचे स्रोत, जलकुंभांची जागा आदींची पाहणी करावी अशा सूचना या आढावा बैठकीत आमदार माणिकराव कोकाटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. पाणी पुरवठा योजना डिझाईन करताना विजेची उपलब्धता लक्षात घेऊन बारा तासांचे पंपिंग ऐवजी आठ तासाचे पंपिंग डोळ्यासमोर ठेवून डिझाईन करावेत, जेणेकरून ग्रामस्थांना मुबलक आणि वेळेत पाणी देता येऊ शकेल, असेही आमदार कोकाटे यांनी सूचित केले. सदरील बैठकीस राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप सोनवणे, गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, सहाय्यक गटविकास अधिकारी दत्तात्रय चित्ते, विस्तार अधिकारी प्रल्हाद बिब्बे, शाखा अभियंता मयूर बिब्बे आदींसह विविध गावचे सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
पण त्या बंधाऱ्याच्या खाली
नाही नाही, पहिलं दारणा नदीला आहे पूर्वीची स्कीम.
आता
आता त्या बंधाऱ्यामध्ये घेतले सर, पाणी लागलेले बघ.
कुठ कुठल्या नदीवर बंधारा तो?
तो आपला ग्रा- ग्रामपंचायतीकडेच आहे ना पाणी पुरवठा विभागाचा.
बंधारा ग्रामपंचायतीचा आहे.
ग्रामपंचायतीकडे वर्ग केलेलं सर औंढेवाडी रोडचा.
अच्छा, पाणी आहे तिला?
हो, पाणी आहे सर, लागले पाणी.
पाणी आहे नक्की?
हो हो नक्कीच, काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही ना? ठीक आहे. आणि काम किती झालंय?
काम जवळ पाण्याची टाकी पण पूर्ण झाली सर, फक्त एम एस सी बी बाकी कनेक्शन, योजना सुरू होऊन जाईल.
ठीक आहे, फोटो लोड करा त्याचे सगळे.
हो सर.
चला पांडुर्ली.
विहिरीचं खोलीकरण झालेलं आहे. रायझी मॅम पूर्ण होत आलेली, साधारणतः एक शंभर एक मीटर फक्त बाकी आहे. टाकीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि वितरण व्यवस्था झालेली आहे.
आणि सोर्स काय
आहे त्याच विहिरीचं खोलीकरण केलं खाली पंधरा फूट पाणी.
तुम्हाला? समोर बोरखेडचा डॅम असताना तुम्ही आहे तो सोर्स का बरं काय धरला?
दारण्याला आहे ना सोर्स आमचा, दारणा नदीला आहे,
अरे धारणे धारणा तर लांबच आहे तुम्हाला, तिथून बोरखेडचं डॅम जवळ आहे ना.
तिथे पाणी चांगलं आहे सर. पूर्वीची विहीर तिथेच होती जुनी योजना.
नाही, तुम्ही आता तिथे विहीर नवीन घेतली नाही ना, त्याच विहिरीचं खोलीकरण केलंय आणि पाणी भरपूर आहे, काय अडचण नाही.
नाही नाही, तीच विहिरीचं खोलीकरण केलं. पाणी आहे, पाणी आहे.
ठीक आहे, आता वाड्या वस्त्यावर घेतलं तुम्ही.
वाड्या वस्त्यांनी गावासाठी जे वाड्या वस्त्यांचं आहे ना, मळ्यांमध्ये पाण्याची काही आवश्यकता नाही. जिथं आवश्यकता होती ना हायवेच्या कडाने विंचूर दळवी रोड तिकडे टाकलेली आहे.
तसा विचार केला तर या सगळ्या योजना जलजीवन मिशन आहेत, या या सगळ्या वाड्या वस्त्यांसाठीच आहे. त्यामुळे गरज आहे किंवा नाही हा नंतरच भाग आहे.
ते केला का
अनेक ठिकाणी गरज नाही. नाईन्टी पर्सेंट वाड्यांना, वस्त्यांना आणि शेतामध्ये पाण्याची गरज नाही. हे जलजीवन मिशन आलंय म्हणून काही लोकांनी इस्टिमेट केले, काही लोकांनी खोटे दाखले जोडले, ते ठीक आहे, त्याचं काय म्हणणं नाही. पाईपलाईन टाकून आणि लोकांना जर पाणी इमर्जन्सीला मिळालं तर ठीक, चांगली गोष्ट आहे. मिळेल की नाही उद्या भविष्यकाळात पाहू, पण फक्त योजना फेल जाणार नाही त्याची काळजी घ्या. पाणी टाकीमध्ये तेवढ्या लोकसंख्येला गृहीत धरा तुम्ही.
धरले.
उदाहरणार्थ जे वाड्यावर लोक राहतात ना, त्या लोकसंख्येला गृहीत धरून पाण्याच्या टाकीचं कन्स्ट्रक्शन करा.
बरोबर.
तेवढी लोकसंख्या गृहीत धरून तेवढं पाणी मिळेल का?
हो मिळेल. दोन लाख तीस हजार हो.
तर दर माणसे पंचावन्न लिटर.
दहिवड्याला दोन झाले आणि माझ्या एक.
हा, मग आता इस्टिमेट मध्ये किती आहे?
एस्टिमेट मध्ये दोनच, दोन तीन आहे वाटतं. दोन आहे, दोन.
ते पण लोकसंख्या जास्त आहे साहेब, पस्तीस आणि तीस जमणारच नाही.
हो, दोन्ही पहिले.
ते ठीक आहे, पण त्याच्यात महाजनपूर वेगळं आहे, महाजनपूर कॅनलच्या वरती आहे.
सर महाजनपूरला स्वतः
पण दहीवडला एकच घेतली तुम्ही, दोन घ्या ना मग. एक्झिस्टिंग यूज करता, एक्झिस्टिंग टाकी कशी काय
चांगली टाकी.
आणि ते किती हजार लिटरची?
न- नवीन आता जी घेतलेली तीस हजार लिटरची आहे आणि म- जुनी आहे ती पस्तीस हजार लिटर.
बासष्ट हजार लिटर कॅपॅसिटी आहे.
हो,
लोकसंख्या किती आहे?
जवळपास दर तेवीसशे तेवीसशे दोन्ही मिळून चोवीसशे लोकसंख्या आहे सर.
हा, दोन्ही मिळून किती किती?
महाजनपूर आणि दहिवाडी मिळून चोवीसशे.
मग तेवढं पाणी मिळतं का तुम्हाला? कसं मिळेल? तेवढं पंपिंग आहे का? तिसरी हा, पण तेवढं पंपिंग पंपिंग आणि तेवढं लोकसंख्या आणि पंपिंग होतं तेवढं पाणी चांगलं आहे, पण तुम्ही पंपिंग हवार दहा बारा पकडतात, पंपिंग हवार दहा बारा होऊ शकत नाही. किती पाणी मिळतं तिथून? हेड किती त्याला? हेड किती? हेड
मोटर नाही टाकली सर.
नाही टाकली. आणि काय प्रपोज काय मोटर कुठल्या काय किती हॉर्स पॉवरची?
नाही, मोटर.
दहा एच पी मध्ये एवढं पाणी पडणारच नाही तुम्ही. हा, दहाशे दोन म्हणजे एक स्टँड बाय असेल.
मग तरी पण स्टँड बाय एवढं पाणी, मग तुम्ही तुमची जी अपेक्षा आहे दोन वेळा टाकी भरणं ती सहा तास शक्य नाही तेवढं. मग काय याची मोटरची याची कॅपॅसिटी वाढवा ना, हॉर्सपॉवरची कॅपॅसिटी वाढवा, पंधरा पंधरा हॉर्सपॉवरच्या दोन मोटर टाका दहाच्या ऐवजी. मग टाकी दोन वेळा भरता येईल तुम्हाला, फार झालं तर दोन वेळा टाक्या भरल्या म्हणजे काम चालेल ना. काय रे लागतो?
का
हा,
लाईटीच्या अडचणीमुळे सर.
लाईटचं ठीक आहे, तो विषय नंतरचा आहे. पहिलं दोन हजार टाकी भरली तर मग काम होईल ना गावचं,
हो, दोन वेळेस भरल्यानंतर काम होईल.
होईल ना?
हो.
ठीक आहे, ओके.
आणि लाईट स्विच रूमचं काम बाकी आहे, आणखी अंतर्गत काही लाईन बाकी आहे आणि टाकीचं काम झालेले काही न- म्हणजे किरकोळ काम बाकी आहे टाकीचे.
सर पाणी आता खापराला पण, खापराला जुनी विहीर आहे ना, तिच्यात आतापर्यंत पाणी नाही आणि चंद्रपूरला पाणी आहे आमच्या विहिरी. आज आज पाणी आहे सर.
पाणी त्यांच्याकडे नसल्यामुळे ते माझ्याकडे पाणी मागताय दूध सांगा तो, आणि तुम्ही म्हणता पाणी म्हणजे मला आश्चर्य, पाणी लोकांना पाणी का नाही मिळत?
नाही सर, खापराला प्रॉब्लेम आहे आता. खापराला तुमच्या खापराचे म्हणतात तुमच्या
तुम्ही म्हणता खापराळाला पाणी आहे, आता म्हणता खापराळाला प्रॉब्लेम आहे.
साहेब. आतापर्यंत राहता, आता इथून पुढे दोन एक महिने प्रॉब्लेम आता एक मे आणि
मग तुम्ही जलजीवन मिशन याचा अर्थ काय झाला? जलजीवन मिशन याचा अर्थ बारमाही योजना, लोकांना वाड्या वस्त्यापर्यंत बारमाही योजनेसाठी रिवाईज केली आपण ही योजना.
हो हो सर.
मग ती योजनेमध्ये जर त्या योजनेला बारमाही पाणी मिळणार असेल तर योजना कशी काय सक्सेस होईल?
सर जीएसडीएचा दाखला पण त्यांनी पण सांगितलं, जीएसडी दाखला पण दिला सर, तिथं पाणी मिळेल सर,
पाणी नाही असं
पाणी मिळेल बुवा इथून या चंद्रपूर पाझर तलावातून
तिकडे माहिती आहे यांच्याकडे.
आहे
हे मला मला तुम्हाला योजनेचं काम कुठपर्यंत आलंय ते?
तर विहिरीचं काम चालू आहे, बाकी
सरपंच कुठे? पुढे या सरपंच, पुढे या.
चंद्रपूरची जी विहीर आहे ना, ती चंद्रपूरला पाण्याची टाकी आणि पाणी जाते आणि खापराळ्यासाठी चंद्रपूरच्या तलावात विहीर काढली. अं, सहा परस विहीर झाली पूर्ण, खाली दोन परस बाकी आहे अजून.
चंद्रपूरच्या बंदरामध्ये पाणी बारमाही असतं का?
हो, आतापर्यंत आहे पाणी अजून थोडंसं.
पाणी आहे, चांगलं पाणी.
चांगलं म्हणजे आतापर्यंत पाणी आहे. कधी म्हणजे मागच्या वर्षी पाऊस झाला ना, त्याच्यामुळं ते पूर्ण अं, आता जूनपर्यंत पाणी राहते.
नुसतं पाणी असून उपयोग नाही. हम्म.
काही वेळेस पाऊस कमी पडला तर थोडंसं मे महिन्यात अडचण येते.
नाही मग चंद्रपूरहून जर योजना चालणार असेल तुम्हाला टँक मधून तर चालणार आहे मला सांगा, नाही तर मग खाली जर खापराळा
ते ऐका, गोरवडचा जो तलाव आहे ना खालचा, ते पाणी आणि चंद्रपूर तलाव, त्या दोन्ही तलावांचं पाणी सारखंच कमी होतंय, एकाच वेळी आटतंय.
हा हा ते पण अर्थ का
हो, ते पण आहे.
खुळे?
योजना टोटल बंद आहे.
फक्त पंचाळी साईड चालू आहे साहेब. धनगरवाडीला पाणी येत आहे ना, धनगरवाडीपर्यंत पाणी येत आहे, पण इकडे सांगवीकडे पाणी येत नाही.
अरे मग जर देवनदीवरून पाईपलाईन टाकले नाही, बंद आहे म्हणतो तू, धनगडला पाणी आलं कुठून?
नाही, त्या त्या वर्षापासून बंदच आहे पाणी, आम्हाला आलेलंच नाही नंतर.
अरे मग देवनदीची योजना जोडली का?
हा, जोडली ना तिथे.
बोलतो काय मला समजत नाही. तू म्हणलं ते पण देवनदीचे पाणी जोडलेलं नाही त्यामुळे योजना बंद आहे, आता म्हणतो परत योजना चालू आहे.
नाही, धनगरवाडी साईडला चालू आहे, इकडची साईड बंद आहे साहेब, सांगवीवाडी.
लाईन लाईन दोन आहे, पंचाळीची एक सेपरेट लाईन आहे
अरे मग कुठून बंद आहे ती?
हा,
तिकडं, दहीवाडी पंचाळा तिकडं एक आणि सोमठाणा सांगवी इकडे एक आहे.
दोन लाईन आहे साहेब.
दोन लाईन, एक लाईन वाहून जायली.
साहेब हॅलो, मेंढी सोमठाणा सांगवी लाईन अलग टाकलेली आहे.
हा,
खडांगळी पांचाळा धनगरवाडी सेपरेट लाईन आहे. इकडं पुतळेवाडी ती अलग आहे आणि कोमरवाडीची लाईन अलग आहे. असं सेपरेट सेपरेट लाईन आहे. यांची फक्त सोमठाणा मेंढी आणि धनगरवाडी आपलं सांगवीची लाईन वाहून गेलेली मध्ये देवळाच्या मध्ये.
आणि अजून काही लाईन देवनदीमध्ये बंद पडलेली?
नाही, तेवढीच ती तीन गावांना जाणारी लाईन आहे ना, तिन्ही वा गा- खडांगळी वापरत नाही. चार वाप
तीन गावची लाईन चालू आहे, म्हणजे दोन लाईन काढल्या का तगडीवरून?
कीर्तांगळी पाच लाईन सेपरेट गेलेली, एक कोंब हा सेपरेट सेपरेट लाईन गेलेली
सेपरेट सेपरेट लाईन गेलेल्या आहे. अच्छा, मग त्याच्यामध्ये सांगवीची लाईन आहे ती वाहून गेलेली, ती परत केलीच नाही, बसवलीच नाही.
वाहून गेलेली. नाही, भरपूर वेळेस एम टी पी सी आणि झेड पी सी पत्रव्यवहार केलेला आहे एन जेंनी, अजून विनायक भुमरेंनी केला होता, ते नाही झालेलं अजून काम.
त्याच्यामध्ये तुम्हाला हे जुन्या योजनेचे पाईप्स नीट कनेक्शन करून घ्यावे लागतील, कारण ही आयदर ऑर आहे. त्या योजनेच्या सांगवी सोमठाण्याला पाणी कमी आहे, सांगवीचं पाणी खारं आहे. तुम्ही ह्या योजनेचा सोर्स हा पुन्हा तोच धरा, पाईपलाईन रिवाईज करून घ्या, पाईपलाईन बदलून घ्या पाहिजे तर एस टी पी पाईपलाईन धरून घ्या आणि या सगळ्या गावांना पुन्हा नीट पाईपलाईन पाणी द्या, कारण तो परमनंट सोर्स आहे. परमनंट सोर्स आहे. तिथला फिल्ट्रेशन प्लांट बंद आहे, फिल्ट्रेशन प्लांटचं मेंटेनन्स नाही आहे, वाळू बदलली नाही. तुम्हाला सांगितलं बीपी रोज तुम्ही फिल्टर त्या फिल्ट्रेशनला वाळूला पैसे द्या म्हणून, चुकीचं आहे ना ते. तो सगळ्याचा सोर्स, मेन सोर्स वडांगे झाला तुम्ही. आपण तिथे गाव डिस्ट्रीब्युट करा तीन तीन किलोमीटर, काय प्रॉब्लेम नाही येणार. सेपरेट करायचं तुम्ही सोर्स हा धरा, तिथून एसडीपी पाईप करायची, कुठल्या परिस्थितीत पीव्हीसी पाईप धरायची नाही. रायझिंग मेनला एसडीपी पाईप धरा, एसडीपी घ्यायची, एसडी पाईप धरा आणि त्याप्रमाणे योजना रिवाईज करा, डिझाईन डिझाईन वेगळं करा. सोमठाणे, पंचाळे, धनगरवाडी आणि शिंदेवाडी पण आहे का? हा, सोमठाणे, पंचाळे, धनगरवाडी तिन्ही गावांसाठी योजना आणि बाकी बाकीच्या गावाचं बघू आपण पुढे आल्यावर.
काम झाल्यानंतर दुसंगवाडी बंद.
ठीक आहे, तुम्ही आता दुसरी बंधाऱ्यात विहीर घ्या तात्पुरती.
हां हां.
पुढे जर शहाची एकदा योजना पूर्ण झाली, त्या शहाच्या योजनेत जर काम झालं तिकडं मिरगाव, मिठसागर आणि या दोन चार गाव कमी होणार आहे.
हां हां. हां.
ते गाव कमी झालेलं पाणी तुम्हाला मिळालं तर इकडून नाही पाणी देता येईल आणि नाही झालं तर तुम्हाला तिकडे ठेवता येईल पाणी. मग गोटेवाडी गोटेवाडी आणि कांडवाडी दोघांचाही सोर्स हे होईल, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही.
हां, म्हणजे म्हणजे आमच्याकडे एक बॅकअपला राहील त्यावेळेस, एक बॅकअपला राहील म्हणजे त्यावेळेस.
हा हो ठीक आहे. आणि तुमचे जे पाईपलाईन रिवाईज करते काही राहिलेला भाग पाण्याखाली
हां, चौतीस वस्त्या राहिल्या मोठा मळा आणि तांबडे वस्तीकडच्या.
केलंय ना? ठीक आहे, केलंय त्यांनी. वडगाव पिंगळा
वडगाव पिंगळ्याला जलजीवनमधून अ, तीन पाण्याच्या टाक्या आणि नवीन विहीर अ, खोलीकरण हे काम घेतलेलं आहे. आता विहिरीचं खोलीकरण पन्नास फूट झालंय आणि विहिरीला भरपूर पाणी लागलंय.
पन्नास फूट खोलीकरण झालंय.
हो.
पूर्वीची स्कीम आहे,
नाही, नवीन विहीर घेतलेली आहे.
नवीन घेतली, अजून तुम्हाला खोल करायची.
हो. हो, काम चालू आहे.
मी आल्याशिवाय काम, मी पाहिल्याशिवाय काम नका सुरू करू. काम थांबवते वडगाव पिंगळाचं. मी येतो पाहतो, मग काम सुरू करा.
काम पन्नास फूट झालंय विहिरीचं.
थांबायला सांगितलं कोणी ठेकेदार? काम थांबायला सांगितलं तुम्हाला मी. मला पाहिल्याशिवाय काम नाही सुरू करायचं.